प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त मोखाड्यात जश्ने ईद मिलाद कमिटी व आयझोन ऑप्टिकल्स नाशिक तसेच Saibaba Heart Institute and Multispeciality Hospital Nashik यांच्या संयुक्त वतीने मोखाडा येथे मोफत डोळे तपासणी शिबिर, ECG तसेच शुगर व जनरल बॉडी चेकअप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिक येथील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनाली महाले, डॉक्टर इम्रान शेख व डॉक्टर तुषार सोनवणे आदी उपस्थित होते. शिबिरादरम्यान 100हून अधिक सर्वधर्मीय नागरिकांनी त्याचा लाभ घेतला आहे. यावेळी कमिटीचे अध्यक्ष जमशीद शेख, कार्याध्यक्ष हाजी अरीफ शेख, सर्व कमिटी पदाधिकारी, मोलाचे सहकार्य राजू युसुफ शेख आदी प्रमुख उपस्थित होते. त्याचप्रमाणे जश्ने ईद मिलाद कमिटी, सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्याकडून आज रात्री इमाम अहमद रजा मद्रसामधील मुला मुलींचा प्रोग्राम आयोजित केला असून 6 डिसेंबरला तकरीर, प्रवचन, नात यांचे आयोजन केले असून 7 डिसेंबर तारखेला कवालीचा शानदार मुकाबला होणार आहे. या कवालीमध्ये TV star Azim Naza आणि दुसरे कवाल नौशाद अली खान दिल्ली येथून येणार आहे. विशेष म्हणजे या दोन्ही दिवस येणाऱ्या सर्व पाहुण्यांना जेवणाची सोय मिलादुन्नबी कमिटीकडून करण्यात येत असल्याची माहिती कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख यांनी बोलताना सांगितले आहे.